पश्चिम भागात शेती आणि पर्यटनाला मोठी संधी आहे, त्या दृष्टीनं तुमचे काय प्रयत्न राहतील?
आता त्या नामदार मकरंदआबा पाटील यांच्या माध्यमातून आता एक भौशीवरून म्हणजे पांगारून एक रस्ता खाली येतोय, त्यानंतर व्यावे येथे रोपवे करण्याचा त्यांचा प्रयत्न, आणि त्यामुळं की लोकांना जर पर्यटनाच्या दृष्टीनं लोकांना रोजगार मिळावा आणि या विभागाचा जर खऱ्या अर्थाने विकास व्हावा तर त्या दृष्टीनं म्हणजे मकरंद आबांच्या नेतृत्वाखाली म्हणजे लोकांना म्हणजे जे सुशिक्षित आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना म्हणजे कामही उपलब्ध होईल आणि त्यांची प्रगती होईल आणि त्यांना तर या भागाचा विकास होण्याला म्हणजे अतिशय प्राधान्य मिळेल. आता बरीचशी रिसॉर्ट झालेली आहेत, पण त्यानंतर छोटे छोटे धंदे बिंदे ह्या सगळ्या लोकांना अतिशय त्याचा फायदा होऊन या विभागाचा चांगला विकास होईल.
आरोग्यांच्या सुविधांबाबत तुम्ही यशवंतनगर गटात काय बदल घडवून आणणार आहात?
या ठिकाणी 2 ग्रामीण रुग्णालय मंजूर आहेत, एक मालतपूर आणि एक वेलंग. त्यासाठी तर पाठपुरावा करतोय. मालतपूरला इमारत नसल्यामुळं तात्पुरती स्वतःच्या खर्चानं इमारत तयार करून तिथं ते चालू केलेलं आहे. तिथं तर तसे डॉक्टरची कमतरता नाही काय, आणि जर कमतरता असली तर कित्येक वेळा मी लहान मुलांची शिबिरं पुण्यावरून डॉक्टरांना आयोजित केली, वयोवृद्ध लोकांसाठी केलेले, स्त्रियांसाठी केलेले. त्यासाठी जवळजवळ मी सगळ्या भागातून म्हणजे जीप वगैरे पाठवून आणून त्यांची तपासणी करून त्यांना मोफत औषध पाणी देऊन त्यांची जेवणाची वगैरे व्यवस्था करून मी त्या जरी डॉक्टर कमी असले तर प्रत्येक गावामध्ये कुठल्याही आजार माणूस राहू नये मग ते मी दरवर्षी किंवा 6 महिन्यांनी शिबिर घेऊन तो करतच असतो. आता मंत्री महोदय आबांच्या नेतृत्वाखाली काही झालं तर या एक वर्षाच्या आत मी मालतपूर ग्रामीण रुग्णालयाची इमारत उभी करून घेणारच आणि वेलंग येथे आबांच्या माध्यमातून, मंत्री महोदय आबांच्या माध्यमातून 1 एकर जागा मिळवून तिथे ते काम सुरू करून ते मी 2-3 वर्षात पूर्ण करून घेणार. रस्ते आणि पिण्याच्या पाण्यापेक्षा आरोग्य सुविधा महत्वाच्या आहेत, कारण एकंदरीत जर वरच्या भागाचं पाहिलं म्हणजे सर्वसामान्य माध्यमातले लोक आहेत, कमीत कमी वर्षाचे 7 ते 8 कोटी रुपये ह्या वाईमध्ये हॉस्पिटलला जातात आणि ती जर एकदा दोन्ही सुविधा लोकांना मिळाल्या तर फार मोठ्या लोकांची प्रगती होईल. दुसरी गोष्ट अशी होते, सरपटून झाला, भाजलं, बाळातपण असेल तर किंवा कुत्री चावली तर चटकन हॉस्पिटल असल्यानंतर तो किंवा पॉयझन घेतलं तर एक सर्वसाधारण तो माणूस एक अर्ध्या तासात जर हॉस्पिटलला पोहोचला तर नक्की त्याचा जीव वाचू शकतो. त्या दृष्टीनं त्या दोन्ही विभागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची जरुरी, त्या दृष्टीनं आबांच्या नेतृत्वाखाली मी या 2 वर्षात ती पूर्ण करेल असे मला खात्री आहे.
महिला सक्षमीकरणासाठी तुमचे माध्यमातून कोणते उपक्रम राबवले जाणार आहेत?
वरच्या भागामध्ये बरेचशा गावामध्ये बचत गट आहेत. बरेचशा ठिकाणी म्हणजे महिला म्हणजे कुठं पापड बनवतात, काय काय महिला जे आपली म्हणजे घेवडे वगैरे असतात त्याचे डाळी बनवतात, मग काही काहींकडे हळद असते त्याची हळद पावडर बनवतात, काही काही लोक सांडगे बनवतात, शेवया बनवतात. आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे जर महिलांना आवड असेल तर असे जे बचत गट आहे त्याच्या आता त्यांना कर्ज कमी म्हणजे बिनव्याजी किंवा कमी दराने मिळतं. तर अशा लोकांच्या माझ्या डोक्यामध्ये आहे की ज्यांना उत्पन्न आहे, ज्यांचं मजुरीशिवाय भागत नाही, त्यांच्यासाठी प्रत्येक गावात छोटे छोटे उद्योग तयार करून द्यायचे. मग कागदाच्या पिशव्या असू द्या किंवा जेणेकरून ज्याला बाजारात म्हणजे हे मिळेल, छोट्या छोट्या बघा त्या बाहुल्या असतात त्या पण बनवतात, कधी छोट्या छोट्या विणकामाने स्वेटर सुद्धा बनवणाऱ्या महिला आहेत की जेणेकरून त्यांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्यांना प्रपंचाला हातभार लागेल. अशा पद्धतीने छोटे छोटे प्रत्येक गावात किंवा दोन दोन गावात मिळून महिलांच्या मदतीत सक्षमपणे म्हणजे भक्कमपणा करून त्यांना पाठबळ देऊन त्यांचं प्रापंचिक त्यांना आधार कसे मिळेल या दृष्टीने 100% मी प्रयत्न करेन.